एक महिला शिक्षिका असते. ती प्रायमरी हा विषय शिकवत असते. तिचा दिवस कसा तरी जात असतो, मात्र तिची रात्र जाता जात नसते. तिच्या मनामध्ये रात्रीसाठी एक वेगळीच तळमळ असते, एक वेगळीच ओढ असते. कारण की तिचं लग्न झालेलं असतं, मात्र तिचा नवरा एका वर्षामध्येच मरण पावलेला असतो. त्याच्यामुळे तिच्या मनात एक वेगळीच तळमळ असते आणि ती आपल्या माहेरी जाते. मात्र तिचे सासू सासरे तिला माहेरी देखील राहू देत नाहीत आणि त्यांच्याकडे देखील राहू देत नाहीत. ही संपूर्ण घटना कुठली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये घडली आहे, कोणत्या राज्यामधली घडली आहे, आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. नमस्कार, Theth Vishay या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करत आहे. पाहूयात घटना काय आहे ती. ही संपूर्ण घटना मध्य प्रदेश राज्यामध्ये घडलेली आहे. मुलगी उच्च शिक्षित असते आणि ती हुशार देखील असते. त्यामुळे ती शिक्षणात देखील हुशार असल्यामुळे ती शिक्षिका म्हणून काम करत असते. मात्र तिचं लग्न 2021मध्ये प्रवीण या नावाच्या मुलासोबत करून देण्यात येतं. प्रवीण देखील खूप हुशार असतो आणि उच्च शिक्षित असतो. तो देखील एका कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करत असतो. दोघाचं मस्त चाललेलं असतं. त्यांनी एक रूम भाड्याने घेतलेली असते व दोघं एका रूममध्ये राहत असतात. परंतु दोघं वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपली नोकरी करण्यासाठी कामाला असतात. त्यामुळे ते वेगवेगळ्या ठिकाणी राहत असतात. त्यामुळे त्यांचं दररोज भेटणं होत नाही. सुनीता ही हरदा जिल्ह्यामध्ये शिक्षिका म्हणून काम करत असते, तर प्रवीण हा खांडवा जिल्ह्यामध्ये आपली नोकरी करत असतो. त्यामुळे यांचं दररोज भेटणं शक्य नसतं. त्यामुळे ते शनिवारी रविवारी पूर्ण टाईम सोबत असतात. प्रवीण हा शनिवारी दुपारी आपली नोकरी संपताच तो घरी येत असतो आणि ते शनिवारी पूर्ण दिवस सोबत घालवतात आणि रविवारी कुठेतरी बाहेर फिरायला जातात. त्यांचं खूप चांगलं चाललेलं असतं. त्यांचा संसार देखील सुखाने चाललेला असतो. मात्र एके दिवशी गावाकडे येताना प्रवीणचा ॲक्सिडेंट होतो आणि तो त्या ॲक्सिडेंटमध्ये मरण पावतो. त्यामुळे सुनीता एकटी पडते. त्यामुळे तिला सुचत नाही की आपण काय करावं, कुठे जावं, तिला काहीही सुचत नाही. ती आपल्या माहेरी निघून जाते. माहेरी काही दिवस राहते, मात्र माहेरी तिचं कुठेही मन लागत नाही. तिला सतत प्रवीणची आठवण येते. तिला वाटतं की प्रवीण सोबत असायला पाहिजे होता. ती खूप दुःख होतं तिला. ती काही दिवसानंतर आपल्या सासरी निघून जाते. मात्र सासू सासरे तिला म्हणतात की तू इथे राहू नको आणि तिला पण तिथे राहू वाटत नाही, कारण की आईवडिलाचा मुलगा गेल्यामुळे त्यांच्या मनात काहीतरी वेगळं दुःख चाललेलं असतं आणि हिचं देखील तिथं मन लागत नाही. त्यामुळे ती खूप अपसेट होते आणि तिला समजत नाही की आता काय करावं. मात्र ती शेवटी निर्णय घेते की ती ज्या ठिकाणी नोकरी करत होती त्या ठिकाणी ती कामाला जाणार आणि तिथेच राहणार. ज्या ठिकाणी तिने पहिली भाड्याची रूम घेतली होती त्या ठिकाणी ती कामाला जाते आणि आपला जॉब चालू करते. मात्र दिवस कसा तरी जातो, परंतु रात्र जाता जात नसते.
तिला त्या ज्या रूममध्ये राहते त्या रूममध्ये जावंसं देखील वाटत नाही. तर दुसरीकडे प्रवीणच्या आत्याच्या मुलाचं शिक्षण चालू असतं. त्याचं शिक्षण देखील पूर्ण होतं. त्याचं नाव असतं रुपेश. रुपेशचं पूर्ण शिक्षण झाल्यामुळे तो त्याच्या गावाकडे जातो. त्याला वाटतं की आता आपलं शिक्षण झालं आहे, त्याच्यामुळे आपण काही दिवस गावाकडे राहू. तो गावाकडे जातो आणि आईवडिलाला भेटतो. मात्र त्याचं पूर्ण शिक्षण म्हणजे प्रवीणचे आईवडील आणि प्रवीण यांच्या घरी झालेलं असतं. त्यामुळे त्याचं आपल्या घरी मन लागत नाही. त्याला वाटतं की आपण आपल्या मामामामीकडे जाऊन यावं, म्हणून तो आपल्या मामामामीकडे जातो आणि त्यांच्या घरी जाताच प्रवीणचे आईवडील रुपेशला पाहतात आणि मोठ्या मोठ्याने रडायला लागतात. म्हणतात की बघ, आपला म्हणजे त्यांचा मुलगा गेलेलं त्यांना दुःख झालेलं असतं. ते मोठ्या मोठ्याने रडून त्यांना सांगतात. प्रवीण नसल्यामुळे रुपेश देखील खूप भावूक होतो आणि त्यांच्या गळ्यात पडून रडायला लागतो. शेवटी कसं तरी तो त्यांना सावरतो आणि म्हणतो की इथून पुढे तुमची जी काही जिम्मेदारी आहे ती माझं मी घेईल. मात्र तो घरात इकडे तिकडे पाहतो आणि म्हणतो की वहिनी दिसत नाहीत मला, वहिनी कुठे गेले आहेत? तर प्रवीणचे आईवडील म्हणतात की ती काही दिवस माहेरी राहिली, नंतर ती आपल्या घरी देखील आली होती. मात्र आमचा मुलगा गेल्यामुळे आम्हाला दुःख झालेले असते, त्यामुळे आम्ही तिला इथे राहू नको म्हणलोत आणि ती देखील आपल्या नोकरीच्या गावी निघून गेलेली आहे. रुपेशला ही गोष्ट आवडत नाही. तो त्यांना म्हणतो की तुम्ही वहिनीसोबत असं नाही करायला पाहिजे होतं, त्यांना तुम्ही नाही लावायला पाहिजे होतं. त्यामुळे प्रवीणचे आईवडील हे सर्व रुपेशचं बोलणं ऐकून शांत बसतात आणि म्हणतात की आमची देखील ही थोडी चूकच झालेली आहे. रुपेश म्हणतो की मामा मामी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी वहिनीच्या घरी जाऊन वहिनीला घेऊन येईल आणि वहिनीला तुमच्यासोबत राहायला सांगेल. तर मामा मामी गप्प बसतात आणि म्हणतात की बरं झालं तुझं ऐकलं आणि आली तर आम्ही देखील तयार आहेत म्हणजे त्यांच्या सुनाला सांभाळायला. तर रुपेश म्हणतो की ठीक आहे, मी जातो, ती कुठे राहते मला सांगा, ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणी जाऊन मी तिला घेऊन येतो. रुपेश तिथून निघून जातो आणि वहिनी ज्या शहरामध्ये राहत असते त्या ठिकाणी जाते. मात्र वहिनी कुठे राहते त्याचा ॲड्रेस रुपेशकडे नसतो. त्यामुळे तो वहिनीला फोन करतो आणि म्हणतो की हॅलो, मी रुपेश बोलत आहे, मी आलो आहे, मला तुमचा ॲड्रेस द्या, मी तुमच्याकडे येत आहे. मात्र माझी एक अट आहे की मी तुमच्याकडे आल्यावर तुम्ही कसलंही रडायचं नाही, उलट मला छान तुम्ही बोलायचं. त्यावर तिकडून सुनीता मोठ्या मोठ्याने फोनवरच रडायला लागते आणि घाबरून जाते. त्यावर रुपेश म्हणतो की मी तुम्हाला आधीच म्हणलो होतो की तुम्ही मला पाहिलं की रडायचं नाही किंवा काहीही करायचं तसलं मनात आणायचं नाही, त्यामुळे तुम्ही गप्प बसत असाल तरच मी तुमच्या घरी येतो. कसं तरी सुनीता स्वतःला सावरते आणि म्हणते की ठीक आहे, तुम्ही म्हणताल तसं तुम्ही या, आणि त्याला ॲड्रेस वगैरे सगळं सांगते. रुपेश तो रूमवर जातो. रूमवर जाताच वहिनी त्याला बसायचा इशारा करते आणि रुपेश बसतो. दोघं थोडा वेळ गप्पा मारतात. रुपेश म्हणतो की वहिनी, माझं देखील लग्न जमलेलं आहे आणि त्याच्या होणाऱ्या बायकोचा म्हणजे शालिनीचा तो आपल्या वहिनीला फोटो दाखवतो. वहिनी फोटो पाहून म्हणते छान आहे. तेवढ्यात शालिनीचा फोन रुपेशला येतो आणि रुपेशला म्हणते की तू कुठे आहेस? तर रुपेश म्हणतो की मी माझ्या मामा मामीकडे आलेलो आहे त्यांना भेटायला, त्यांचा मुलगा वारला होता त्यामुळे. लगेच शालिनी रुपेशला व्हिडिओ कॉल करते आणि म्हणते की दाखव कुठे आहेत मामा मामी. त्यावेळेस व्हिडिओ कॉल उचलताच त्याला समोर एक वहिनी दिसते आणि शालिनी तिकडून म्हणते की तुझे मामा मामी कुठे आहेत? मात्र तेथे वहिनी आणि रुपेश दोघंच असतात. त्यावर शालिनी खूप नाराज होते आणि म्हणते की तुम्ही त्या महिलेला कशाला भेटायला गेलात, अशा महिलेला भेटायला जायचं नसते. त्यामुळे प्रवीण तेथे नाही, तो वारलेला आहे, तुम्ही तिथे कशाला गेलात? याच्यावर रुपेशला खूप राग येतो आणि म्हणतो की मी प्रवीण आणि वहिनी खूप सोबत राहिलेलो आहेत, मी यांच्या घरीच माझं पूर्ण शिक्षण झालेलं आहे, तू असलं काही विचार करायला नाही पाहिजे होता. मात्र तो फोन कट करतो आणि पुढे वहिनीला म्हणतो की तुम्ही मामामीकडे चला आणि त्यांच्यासोबत तुम्ही राहा. वहिनी रुपेशचं बोलणं ऐकून म्हणते की ठीक आहे, मी येते, तुम्ही पुढे जावा, मी माझं मी बसने येते. मात्र रुपेश म्हणतो की आपण सोबत एका गाडीवर जाऊ आणि तो मामा मामीकडे घेऊन जातो वहिनीला. त्या ठिकाणी घेऊन जाताच आणखी शालिनीचा फोन येतो आणि म्हणते की तुम्ही आता वहिनीसोबतच लग्न करा, मला तुमच्यासोबत लग्न करायचं नाही. रुपेशच्या देखील घरचा फोन येतो. रुपेशच्या घरचे रुपेशला म्हणतात की तिचा नवरा वारलेला आहे, त्यामुळे तू कशाला तिच्याकडे गेलाच, हे कुणालाही राग येणार. त्यामुळे रुपेश त्याच्या होणाऱ्या बायकोला फोन करून सांगतो आणि म्हणतो की तुम्ही आता मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही आणि तू माझा विषय सोडून दे. तिच्या घरच्याला देखील सांगतो की आता आमचं लग्न होणार नाही आणि मामा मामीकडे जातो आणि म्हणतो की मी सुनीतासोबत लग्न करायला तयार आहे, तुम्हाला याच्यावर कसं वाटतं? त्यावेळेस मामा मामी म्हणतात की आम्ही तुला देखील आमच्या मुलाप्रमाणेच इथून पुढे वाढवलेलं आहे, आम्ही तुला मुलासमानच समजलेलं आहे, त्यामुळे आम्हाला काहीही कुठल्याही प्रकारची अडचण नाही. मात्र वहिनी म्हणते की मी तुमच्यासोबत लग्न करायच्या लायक नाही, तुम्ही माझ्यासोबत लग्न करू नका. मात्र रुपेश हा खूप भावूक मुलगा असतो. तो म्हणतो की वहिनी काही होत नाही, मला तुमच्यासोबत लग्नच करायचं आहे आणि ते दोघे लग्न करतात आणि त्यांचा संसार चालू करतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर देखील नक्की करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.